अखिल विश्व गायत्री परिवाराचे संस्थापक परमपूज्य पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या आत्म्याला स्पर्श करणाऱ्या विवेचनात आपलं स्वागत आहे. आज आपण पंडित श्रीराम शर्मा आचार्यजींच्या एका व्याख्यानाचा जरा सखोल विचार करणार आहोत. हे व्याख्यान अमृतवचन जीवन के सिद्ध सूत्र या पुस्तकात प्रकाशित झालं आहे. यातून व्यक्तिमत्व कसं बदलू शकतं आणि हे ज्ञान आजच्या काळात इतकं गरजेचं का आहे हे समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील. चला तर मग सुरू करूया. आचार्यजी सुरुवातीलाच म्हणतात की संकुचित वृत्ती आणि क्षुद्र विचार हे सोडायला हवेत.
हो, अगदी. ते म्हणतात की हे सोडून दिल्यावर परमात्म्याशी जोडलं जाणं ते सोपं होतं.
म्हणजे जीवनात परमात्म्याचा वाटा मांडणं, त्याच्याशी एक नातं जोडणं, याचे फायदे फक्त आध्यात्मिक नाहीत तर व्यावहारिक पण आहेत असं म्हणायचंय त्यांना.
बरोबर. आणि हे नातं कसं असावं यासाठी त्यांनी गंगा आणि हिमालयाचं खूप सुंदर उदाहरण दिलंय.
हो, ते आठवतंय.
जोवर गंगा हिमालयाशी जोडलेली आहे तोवर तिचा प्रवाह कसा अखंड राहतो, जिवंत राहते ती. पण संबंध तुटला की कोरडी पडते. आपल्या जीवनाचंही अगदी तसंच आहे. परमात्म्याशी जोडलेले राहिलो तर एक आधार मिळतो, अडचणीतही मार्ग दिसतो.
पण ही जोडणी म्हणजे केवळ काहीतरी मागणं नाही असंही ते म्हणतात ना?
अगदी. म्हणजे ती एकतर्फी मागणी नाहीये, ते एक समर्पण आहे, भागीदारी आहे.
पण मग समर्पण म्हणजे काय?
त्यांनी ती कठपुतळी, पतंग, बासरी यांची उदाहरणं दिली आहेत. म्हणजे जसं ते ईश्वराच्या इशाऱ्यावर चालतात तसं आपण चालावं.
हो, पण याचा अर्थ निष्क्रिय होणं असा नाहीये खरं तर.
अच्छा, मग काय?
समर्पण म्हणजे आपल्या इच्छा, आपल्या क्षमता त्या एका मोठ्या उदात्त हेतूसाठी वापरणं. आपण त्या मोठ्या योजनेचा एक भाग आहोत हे समजून घेणं. उपासना किंवा साधना ही सुद्धा केवळ काही मिळवण्यासाठी नाही, तर त्याचं स्मरण ठेवण्यासाठी, त्याच्या मार्गदर्शनानुसार जगण्याचा प्रयत्न करण्यासाठी, स्वतःला त्या वैश्विक कार्याचा एक छोटा हिस्सा मानून काम करण्यासाठी. अच्छा.
कारण मग आपण छोट्या छोट्या चिंतांमधून बाहेर पडतो, आपली ऊर्जा योग्य ठिकाणी लागते. म्हणूनच ते म्हणतात, जीवन हसत खेळत जगा, फुलत रहा, हलकं फुलकं.
हे खूप महत्वाचं आहे. याच संदर्भात त्यांनी माळ्याचं उदाहरण दिलंय. ते किती समर्पक आहे.
हो ना. माळी काय करतो? फक्त झाडांची काळजी घेतो, पाणी, खत, निगुतीने.
बरोबर. त्याला फळं कधी येतील, किती येतील याची चिंता नसते फारशी. तो आपलं काम करत राहतो.
अगदी. पण आजच्या जगात ही कठीण नाही का? जिथे प्रत्येक गोष्टीचा निकाल लगेच हवा असतो, तिथे असं फक्त कामावर लक्ष केंद्रित करणं, फळाची अपेक्षा न ठेवणं.
खरंय, कठीण वाटू शकतं. पण आचार्यजी म्हणतात की जीवनाकडे एका खेळाडूसारखं किंवा अभिनेत्यांसारखं बघा. खेळाडू.
अभिनेता म्हणजे कसं?
खेळाडू मैदानावर आपलं सर्वोत्तम देतो, जिंकू की हारू याची चिंता नंतर. अभिनेता आपली भूमिका चोख बजावतो. पिक्चर हिट होईल की नाही हे त्याच्या हातात नसतं.
म्हणजे आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी नीट पार पाडायची.
अगदी. परिस्थिती आपल्या विरोधात असली तरी मी अजून काय चांगलं करू शकलो असतो यावर लक्ष केंद्रित करायचं, प्रयत्नांवर जोर द्यायचा.
म्हणजे कर्मावर फोकस, फळावर नाही.
बरोबर. आणि असं केल्याने काय होतं, यश मिळो वा न मिळो, एक प्रकारचा आनंद, समाधान मिळतं, कारण आपण आपलं काम प्रामाणिकपणे केलेलं असतं.
हो, हे खरंय.
आजच्या धावपळीच्या, तणावाच्या जगात ही दृष्टी खूप खूप महत्वाची आहे. हेच व्यक्तिमत्व परिवर्तनाचं सूत्र आहे. आंतरिक शांती टिकून राहते.
तर मग या सगळ्या विवेचनाचा आपण सार काय म्हणू शकतो? आजच्या काळात कोणती मुख्य शिकवण आपण घेऊ शकतो?
सार हाच की जीवनाची खरी सार्थकता भौतिक यश अपयशात नाहीये, ती आहे आपल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडण्यात आणि स्वतःला उच्च आदर्शांशी, परमात्म्याशी जोडून ठेवण्यात. बाह्य परिणामांची जास्त चिंता न करता आपलं कर्तव्य करत राहिलं की जो आंतरिक आनंद मिळतो तेच खरं यश. आणि यामुळे आपलं व्यक्तिमत्व जास्त स्थिर, सकारात्मक आणि मजबूत बनतं.
अगदी बरोबर.
हीच गोष्ट आजच्या अनिश्चित जगात आपल्याला तग धरून राहायला आणि आनंदी राहायला मदत करू शकते.
पंडित श्रीराम शर्मा आचार्यजींचे हे विचार खरंच खूप प्रेरणादायी आहेत आणि हे तर त्यांच्या अनेक व्याख्यानांपैकी फक्त एक आहे, जे अमृत वचन जीवन की सिद्ध सूत्रमध्ये आहे.
हो, नक्कीच. त्यांचं काम खूप मोठं आहे. ज्यांना याबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल त्यांच्यासाठी awgp.org ही वेबसाईट आहे.
हो, तिथे भरपूर माहिती उपलब्ध आहे.
तिथे त्यांची व्याख्यानं, पुस्तकं, सगळं साहित्य विनामूल्य मिळतं. व्यक्तिमत्व विकासासाठी खूप उपयुक्त आहे ते.
नक्कीच. पण जाता जाता एक विचार येतो मनात. जर आपण आपलं जीवन आणि इच्छा अशा प्रकारे परमात्म्याला समर्पित केल्या तर आपल्या वैयक्तिक स्वप्नांचं, आकांक्षांचं काय होतं? त्यावरही विचार करायला हवा कदाचित. हे दिव्य विचार आपले जीवन समृद्ध करोत. धन्यवाद.